श्री स्वामी समर्थ. मंडळींनो, शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये देवी आईचा घट बसलेला आहे, देवी आईचं आगमन झालेलं आहे. घट बसला नसेल तर नक्कीच अखंड दिवा तर नक्कीच प्रज्वलित केला असेलच. सोबतच आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सेवा, उपासना असेल, उपवास असेल, स्तोत्र, मंत्र, नामस्मरण सर्व गोष्टींना आपण महत्त्व देतो. कन्यापूजन, हवन सर्व गोष्टींना. सोबतच यामध्ये एक गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे, ती म्हणजेच काय, जो खूप महिलांना प्रश्न पडतो की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी आईची ओटी केव्हा भरावी, कशी भरावी, ओटीमध्ये कुठलं साहित्य असावं आणि देवी आईची ओटी भरताना साडीमध्ये नऊवार साडीच का असायला पाहिजे, त्याबद्दल महत्त्व जाणून घ्यायचं असेल. सोबतच खणच का ठेवायचं आहे ओटीमध्ये हे पण जाणून घ्यायचं असेल. आणि हो, देवी आईची ओटी भरताना काही अशा महिला आहेत ज्या त्या देवी आईची ओटी भरू शकत नाही आणि देवी आईची ओटी भरताना काही मंत्र स्तोत्र पठण करून आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते, त्याच्याशिवाय देवी आईची ओटी अपूर्ण आहे. या संपूर्ण विषयांबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर माझे YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा, तर ते संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.